गेल्या चार दिवसांमध्ये राज्यातील अनेक भागात पावसाने धुमाकूळ घातला. यामुळे राज्यातील सात लाख हेक्टरवरील पिकाचं नुकसान झालं. आज सकाळपासून राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर कमी झाला होता. मात्र कोकण आणि घाटमाथ्यावर पाऊस पडतोय. हवामान विभागाने उद्यापासून पावसाचा जोर कमी होईल असा अंदाज दिलाय. हवामान विभागाने आज ठाणे जिल्हा तसंच सातारा, पुणे आणि नाशिक जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला. तर कोकणातील रत्नागिरी, रायगड, मुंबई आणि पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात आणि विदर्भातील सर्व अकराही जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. उद्यापासून राज्यात पावसाचा जोर कमी होणार आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर उद्या काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाची उघडीप राहणार आहे. शुक्रवारी कोकणात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तर राज्याच्या इतर भागात पावसाची उघडीप राहील. शनिवारीही कोकणातील काही भागांमध्ये ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडतील. तर पूर्व विदर्भातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. रविवारीही कोकणातील काही भागात आणि पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज देण्यात आला. मात्र राज्याच्या इतर भागात शनिवारी आणि रविवारी पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे, असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.